नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. दारू पिण्यास पैसे न दिल्यानं मुलानं झोपेत असलेल्या आईच्या छातीत चाकूनं वार करून तिच्या खुनाचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कौशल्या कांबळे असं गंभीर जखमी झालेल्या आईचं नाव आहे. याबाबत तिचा मोठा मुलगा बाबासाहेब कांबळे यांनी पर्वती पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी त्यांचा लहान भाऊ कृष्णा कांबळे याला अटक केली आहे. ही घटना त्यांच्या राहत्या घरी पहाटे साडेचार वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी बाबासाहेब कांबळे हे रिक्षाचालक असून सावित्रीबाई फुले वसाहतीमध्ये ते आई, भाऊ आणि पत्नीसह राहतात. त्यांचा लहान भाऊ कृष्णा हा आईसोबत दारूला पैसे देण्याच्या कारणावरून सतत वाद घालत असतो. त्याला समजावून सांगण्यासाठी त्यांचे मामा धोंडीराम सरवदे हे घरी आले होते. रात्री साडेनऊ वाजता कृष्णानं आईकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. तिनं नकार दिला. त्यामुळे कृष्णा रागात तुला संपवतोच असं म्हणून घरातून निघून जात असताना मामानं त्याला घरात घेतलं. दरवाजा आतून बंद केला. फिर्यादी आणि मामानं त्याला खूप समजावलं. बेडवर झोपायला सांगितलं. तो बेडवर जाऊन झोपला, बाकी खाली झोपले. थोड्या वेळानं कृष्णा खाली येऊन आई शेजारी झोपला. पहाटे साडेचार वाजता आईच्या ओरडण्याचा आवाज आला. त्यांनी उठून पाहिलं तेव्हा कृष्णाच्या हातात चाकू होता. आईला काय झाले हे पाहिलं असता कृष्णानं आईच्या छातीमध्ये चाकूनं वार केला होता. त्यांनी आईला तातडीने रुग्णालयात नेले. पोलिसांनी कृष्णा कांबळे याला अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक इस्माईल शेख तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.